नमस्कार, स्वाद अन्नपूर्णा या आपल्या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आजची रेसिपी म्हणजे लहानांपासून मोठ्यांना सर्वांनाच आवडणारा असा पिझ्झा. हा होममेड पिझ्झाची रेसिपी आज आपण घरच्या घरी बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. हा पिझ्झा जितका दिसायला छान दिसतो तितकाच टेस्टीही लागतो, अगदी मार्केटच्या पिझ्झासारखा. चला तर मग आज आपण त्यासाठी लागणारं साहित्य व कृती पाहू. आपण इथे पिझ्झा बेस बाहेरून विकत आणलेले आहेत. आपल्याला जर आवडत असेल तर आपण घरीही तयार करू शकता, काही हरकत नाही. आपण आता इथे पिझ्झा बेस घेतलेले आहेत, ते 60 रुपयाला मला 3 भेटलेले आहेत. ग्रेटेड चीज आहे, butter, pizza sauce, tomato ketchup, chilli flakes, oregano, कांदा, टोमॅटो, कॉर्न घेतलेले आहेत व शिमला मिर्च कट करून घेतले मी. आता मी जे पिझ्झा बेस घेतलेले आहेत त्याला थोडंसं खालच्या बाजूला बटर लावून घेत आहे, जेणेकरून छान असा पिझ्झा आपला क्रंची तयार होईल. व वरून थोडंसं आपण टोमॅटो केचप लावून घेणार आहोत, जेणेकरून टेस्ट छान येते आपल्या पिझ्झाला. सर्व व्यवस्थित याला स्प्रेड करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला पिझ्झा अगदी टेस्टी लागेल मार्केटसारखा. आता मी ह्याच्यावरती 1 चमचा पिझ्झा सॉस लावून घेत आहे. जर आपल्याकडे पिझ्झा सॉस नसेल तर आपण टोमॅटो केचपचाही वापर करू शकता, काही हरकत नाही. व वरून थोडंसं मी चीज किसून घालते, जेणेकरून आपल्या पिझ्झाला छान अशी चव येते. हे आपली चीज क्यूब भेटते ती घेतलेली आहे. आपण ग्रेटेड चीजचाही इथं वापर करू शकता. जे आपण आता कांद्याचे व शिमला मिरचे कट करून घेतलेले आहेत ते घालून घेऊया. आपण आपल्या आवडीप्रमाणे कांद्याचे काप करू शकता. मी इथे चौकोनी करून घेतलेले आहेत. आपल्या आवडीप्रमाणे काप करून घ्या व थोडासा गॅप ठेवून आपल्याला हे कांद्याचे काप ठेवून घ्यायचे आहेत व मधी मध्ये कॅप्सिकम व टोमॅटो ठेवून घ्यायचा आहे, जेणेकरून दिसायला अगदी आकर्षक दिसेल. मार्केटसारखा आपला हा पिझ्झा तयार होतो. बघू शकता दिसायला तर किती छान दिसत आहे, अगदी कलरफुल. मुलांना तर पाहता क्षणी आवडेल असा आपला हा पिझ्झा तयार होतो व तितकाच टेस्टीही लागतो. मी सर्व पिझ्झा अशा ह्या कांद्याच्या व टोमॅटोच्या स्लाइसनी कव्हर करून घेते व वरून थोडेसे आपण ह्याच्यावरती कॉर्नही घालणार आहोत. कॉर्न आपल्याकडे असतील तर आपण घालू शकता, कंपल्सरी नाही आहे. आता बघू शकता मी आहेत त्याच भाज्यांमध्ये हा पिझ्झा बनवण्याचा प्रयत्न केला आहे. मार्केटमध्ये वेगवेगळ्या कलरच्या शिमला मिर्च मिळतात, त्याचाही तुम्ही वापर करू शकता किंवा जे पिझ्झाचे मटेरियल मिळतं तेही वापरू शकता आपल्या आवडीप्रमाणे. आता हे सर्व छान असं लावून झालेलं आहे. वरून थोडेसे मी कॉर्न घालून घेत आहे. आपण इथे कॉर्न बॉईल करून घेतलेत, जेणेकरून छान असा हा पिझ्झा तयार होईल. खातेवेळी कॉर्न आपल्याला कच्चे लागणार नाहीत. बघू शकता छान असा आपला हा पिझ्झा तयार झालेला आहे. मी कडेने थोडेसे कॉर्न लावून घेते, जेणेकरून दिसायला अगदी मार्केटसारखा दिसेल अगदी. बघू शकता छान असा आपला हा पिझ्झा तयार झालेला आहे. आता आपण वरून थोडं ह्याच्यावरती पुन्हा चीज घालून घेणार आहोत. चीज घातल्यामुळं पिझ्झा अगदी मार्केटसारखाच दिसतो व तितकाच टेस्टीही लागतो. हे आपलं ग्रेटेड चीज आहे. आपण इथे स्लाइस चीजचाही वापर करू शकता. आपण आपल्या आवडीप्रमाणे चीज कमी जास्त घाला. तर वरून थोडंसं मी ऑरिगॅनो स्प्रिंकल करून घेत आहे. ऑरिगॅनो घातल्यामुळं पिझ्झाला छान अशी टेस्ट येते अगदी मार्केटसारखी. व चिली फ्लेक्सही थोडेसे घालून घ्यायचे. दिसायला तर आकर्षक दिसतंच व टेस्टही तितकीच लागते. चला तर मग आपला हा पिझ्झा आता तयार झालेला आहे. मी आता पॅन गरम करायला ठेवले गॅसवरती.
आता हा पिझ्झा आपण त्याच्यावरती ठेवून घेऊया व 5 ते 7 मिनटं आपण याला झाकण ठेवून वाफवून घेणार आहोत, जेणेकरून चीज आपलं छान असं मेल्ट होईल. आपण हे मायक्रोवेव्हमध्येही करू शकता. मायक्रोवेव्हमध्ये पटकन होतं व तसाच छान लागतो अगदी चवीला. बघू शकता दिसायला तर किती आकर्षक दिसत आहे. आता आपण याला झाकण ठेवून 5 ते 7 मिनटं चीज मेल्ट होईपर्यंत कमी गॅसवरती चीज भाजून घेणार आहोत. आपलं चीज छान असं मेल्ट झालेलं आहे. बघू शकता तुम्ही किती छान असा हा पिझ्झा तयार झालेला आहे. मी आता चॉपिंग बोर्डवरती याला काढून घेते व आपण कट करून घेणार आहोत पिझ्झा कटरनी. आपल्या आवडीप्रमाणे आपण चीजाचे पीस करू शकता. अगदी क्रंची व ज्युसी असा हा पिझ्झा तयार झालेला आहे. बघू शकता चीज किती छान आपलं मेल्ट झालेलं आहे व खाली अगदी कुरकुरीत असा तयार होतो व तितकाच टेस्टीही लागतो. मुलांना तर पाहता क्षणी आवडतो. आपण हे मुलांना इव्हनिंग स्नॅक म्हणून ही सुट्टीच्या दिवशी देऊ शकता व घरी कोणी येणार असेल मुलं वगैरे तर त्यांनाही बनवून देऊ शकता. कशी वाटली मग आपली होममेड पिझ्झाची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छान रेसिपीमध्ये. धन्यवाद.